दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळच्या जवळपास सहा वाजून बावन्न मिनिटाची असेल. तुम्हाला वाटेल यात काय वेगळं आहे, पण देशाची राजधानी दिल्लीसाठी ही वेळ योग्य नव्हती, कारण त्यावेळेस ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ एक भीषण कार बॉम्ब स्फोट झाला आणि जवळपास बारा लोकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक जण अजूनही जखमी आहेत. सुरुवातीला साधा कारस्फोट असावा असं वाटलं असताना तो दहशतवादी हल्ला असल्याचं समोर आलं आणि संपूर्ण देश हादरला. या प्रकारानंतर देशभरात सुरक्षा यंत्रणा विविध कारवाया करते. पोलीस आणि तपास यंत्रणा जोरदार तपास करतायत. सगळ्यात शक्यता तपासून या प्रकरणामध्ये अनेक लोकांना पकडलं गेलं. आतापर्यंत जो समज होता की दहशतवादी हे एका प्रकारचे अशिक्षित आणि जुन्या विचारसरणीचे लोक असतात, मात्र ज्या संशयितांना पकडलं गेलं, ज्यांचा संबंध दहशतवादी मॉड्यूलशी आहे, ते सगळेच वैद्यकीय शिक्षण घेतलेले डॉक्टर आहेत आणि या सगळ्यामागे दहशतवाद्यांची मोठी चाळ चाळभाजक असल्याचं समोर आलंय. शासनाने या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा म्हणून एक खास पथक तयार केलंय, जे या संपूर्ण प्रकरणात बारकाईनं तपास करेल. योग्य ती कारवाई लवकरात लवकर केली जाईल. आणि अर्थातच या पथकाचं नेतृत्व एक मराठमोळे केरळ कॅडरचे I P S अधिकारी विजय साखरे हे करतायत. त्यामुळे सगळीकडेच याची चर्चा सुरू झाली आहे. दिल्लीच्या घटनेनंतर कशा पद्धतीनं याचा तपास सुरू आहे, ज्या दहा अधिकाऱ्यांचं विशेष पथक तयार केलंय त्यांचं नेतृत्व हे जरी विजय साखरे करत असले तरी त्यात आणखी कोणाकोणाचा समावेश आहे, सोबतच विजय साखरे कोण आहेत, त्यांचा कार्यकाळ कसा आहे, आजपर्यंत कोणकोणत्या प्रकरणात त्यांची चर्चा सुरू झाली आणि आता विशेष पथकाचं नेतृत्व करताना विजय साखरे यांनी संभाव्य काय पावलं उचलावी उचलली आणि पुढे प्रकरणाचा तपास कसा सुरू राहील, या सगळ्याबद्दल आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी वैभव नागवे, आपण पाहतायत आवाज महाराष्ट्राचा. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटानंतर देशभरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास आता राष्ट्रीय तपास यंत्रणेला म्हणजेच एनआयएकडे सोपवण्यात आलाय. देशातल्या सुरक्षेसाठी महत्त्वाच्या या तपासाची जबाबदारी मराठी I P S अधिकारी विजय साखरे यांच्या खांद्यावर देण्यात आली आहे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, ही महाराष्ट्र आणि मराठी जनतेसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण दहशतवादासारख्या संवेदनशील प्रकरणाचा तपास हा आपला मराठी माणूस करतोय. तर दिल्लीच्या बॉम्बस्फोट प्रकरणात काय काय घडामोडी घडल्या हे थोडं जाणून घेऊयात. एनआयएच्या तपासात या स्फोटाचा जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचं संशय आहे, किंबहुना एका अर्थी ही खात्री आहे, कारण जे दहशतवादी पकडले गेले त्यांचा देखील संबंध जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी असल्याचं उघड झालंय. या प्रकरणाचा फरीदाबाद, सहारनपूर, अनंतनाग आणि पुलवामा या ठिकाणांशी संबंध लागलाय. या सगळ्या ठिकाणांवरून पोलिसांनी कारवाई करून अनेक लोकांना ताब्यात घेतलं. बरेच पुरावे पोलिसांनी जप्त केले.
आतापर्यंत पोलिसांनी अटक केलेल्या संभाव्य दहशतवाद्यांची नावं अशी आहेत. पहिला तर डॉक्टर मुजम्मिल शकील, जो फरीदाबादच्या अल्फलाह युनिव्हर्सिटीशी संबंधित आहे. डॉक्टर अदिल अहमद हा तोच ज्याच्या लॉकरमधून ए के सत्तेचाळीस आणि काही प्रमाणात आर डी एक्स जप्त केलं होतं. सोबतच जैश ए मोहम्मद संबंधित काही पॅम्पलेट्स आणि ओसामा बिन लादेनच्या भाषणाची प्रत देखील तिथून जप्त केली होती. आणि तिसरी आहे ती म्हणजे संभाव्य जैश ए मोहम्मदच्या महिला शाखेची प्रमुख डॉक्टर शाहीन शईद. डॉक्टर शाहीनने भारतात जमात उल मोमिनात नावाची महिलांची संघटना स्थापन केल्याचं सांगितलं जाते. ही संघटना जैश ए मोहम्मदची महिला शाखा मानली जाते आणि तिचं नेतृत्व दहशतवादी मसूद अझहरची बहीण सादिया अझहर करत आहे, अशी माहिती देखील समोर आली आहे. डॉक्टर शाहीनला एनआयएने अटक केली आहे. ते तिघेही डॉक्टर फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीशी.